Sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha.
Āma bhante, sādhu, sādhu, sādhu.
Hello. Dangdi Bhante स्टेजवर येतील. संघाकृती भंतेजी, दीपक भंतेजी. यानंतर भिक्खू संघाचं स्वागत केलं जाईल. विजय पाटील स्टेजवर या.
हॅलो. चंद्रशेखरजी केळझरे, भदंत प्रियदर्शनी महाथेरो, भदंत प्रियदर्शनी यांचे स्वागत करशील अशी मी त्यांना विनंती करतो.
प्रियदर्शी म्हणा, प्रियदर्शी, दर्शनी.
प्रियदर्शी.
दर्शन म्हणजे स्त्री होते, लक्षात घ्या.
रमेश पाटील यांना विनंती करतो, धम्मज्योती भंतेजी महाथेरो यांचे ते स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
कुठं गेलं? सर्वांनी साधुकार द्यावा.
साधू.
जोरात म्हणा, जोरात.
साधू, साधू.
जेवून नाही आलं. म्हणजे छान, उत्तम, अतिउत्तम. पुष्प दिल्यावरती साधुकार दिला पाहिजे.
श्री संजय ढोबळे यांना विनंती करतो, भंतेजी धम्मसेवक महाथेरो यांचे स्वागत करतील.
या इकडे या.
वनदेव पाटील यांना विनंती करतो की भंतेजी, नाव सांगा. नाव सांगा. ज्ञानबोधी महाथेरो भंतेजी यांचे स्वागत करतील. रुपेश डांगे. भंतेजी जीवक महाथेरो यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
धम्मसेवक भंतेजी. नाही. हो, ज्ञानज्योती आलोका बुद्धविहार.
इथपासून सर्वांचे स्वागत करणं.
महाथेरो ज्ञानबोधी आलोक बुद्धविहार यांचे स्वागत श्री रवींद्र पाटील करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांचे.
जीवक महाथेरो भंतेजी यांचं स्वागत अजय भगत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या इकडे काय?
साधू, साधू, साधू. धम्मरक्षित महाथेरो यांचं स्वागत शत्रुघ्न धनविजय करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हो, संघकीर्तीला द्या अगोदर. मला माहीत नाही राहत लहान मुलं.
संघकीर्ती महाथेरो भंतेजी यांचे स्वागत श्री साळवेजी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. नागदीप महाथेरो भंतेजी यांचं स्वागत सूरज लोखंडे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आहे का सूरज लोखंडे? आले का? नाही. आहे पण. अच्छा. सूरज लोखंडे आले का? नाही. कुंदन लोखंडे यांना विनंती करतो की त्यांनी इथे स्टेजवर येऊन यांचं स्वागत करावं. साधू, साधू, साधू.
जोरात म्हणा साधू. आता तुम्हाला नावं माहीत नाही.
जे दिसतात ते महिलांचे नाव घ्या ना, महिलांचे वगैरे नाव घ्या.
सुमंगल महाथेरो यांचं स्वागत त्रिवेणी पाटील ताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
एक एका लाईन.
त्रिवेणी पाटील ताई.
आहेत का? पुढे आहेत.
आले नाही?
जे भंतेजी आहेत त्यांनी उभं व्हायचं, म्हणजे त्यांना लक्षात येईल.
साधू, साधू, साधू. संघरत्न भंतेजी थेरो महाथेरो यांचं स्वागत सुशील रावळे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
संघाकृती, ये नागदीप का हुआ कि नहीं हुआ? कहाँ है फूल का?
भंतेजी प्रज्ञानंद महाथेरो थेरो यांचं स्वागत दुरुपकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. दुरुपकर, दुरुपकर. साधू, साधू. संघानंद थेरो भंतेजी यांचं स्वागत उत्तमरावजी शेवळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. उत्तमरावजी शेवळे.
कोणते संघानंद भंतेजी आहेत बाबा? द्या. कोणत्यात भंतेजी? कोणत्यात भंते आपण ना? हा, घ्या, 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 घ्या.
Sir, sir.
Continue.
Dhammarakshit Thero Pulgaon यांचं स्वागत ममताजी केळझर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. भिक्षू संघानंद कल्पतरू विहार यांचे स्वागत शीतलजी डांगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पय्याशिरी थेरो भंतेजी यांचं स्वागत करुणा पाटील करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हे आहेत.
Amar Jyoti. Amar Jyoti.
Office आहे ना? व्हिडिओग्राफी आहे. व्हिडिओग्राफी नाही कोणाची? तो व्हिडिओ आहे. अच्छा, हा तो व्हिडिओ आहे ना. अच्छा, अच्छा. माझा कंटिन्यू आहे, त्यांचं फक्त नाही, माईक घेऊन इथे या, विचारत चला नाव आणि देणं सुरू करा. या, माईक घेऊन या, माईक घेऊन या आणि मागच्या महिला मंडळांना बोलवा.
भंतेजी मनोरथ
सर्वांना. सर्वांना घ्या.
यांचे स्वागत निलिमा हजारे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. भंतेजी अशोक बोधी यांचं स्वागत शोभा तागडे बाई हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शोभा तागडे. शोभा तागडे आले का?
बोधी अशोक कुठे आहेत? बोधी अशोक कुठे आहेत? बोधी अशोक कुठे आहेत? कोणते बोधी अशोक? तुम्ही बोधी अशोक म्हटलं ना? हा, तेच तर म्हटलं ना. ओके.
अमरज्योती भंतेजी यांचं स्वागत
नाही, आधी
दिव्यांशू कांबळे करील अशी मी त्यांना विनंती करतो.
दादा, हा, हे यांचं. ताई, हे यांचं करायचं. नाही, नाही, तर हे यांचं आता करू द्या ना. सुटले हे, सुटले. नाही, त्यांचं झालं. हे भंतेजी राहिले. हा, हा, धम्मरथ. ठीक आहे. हा,
साधू, साधू. धम्मरथ भंतेजी यांचं स्वागत प्रज्ञा पाटील करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
झालं. धम्मरथचं झालं.
प्रज्ञा पाटील.
अशोक बोधी झालं, धम्मरथ झालं, तिसरं अजून घ्या. झालं, झालं त्यांचं. हा, ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही.
भंतेजी तिस्स कल्पतरू बुद्धविहार यांचे स्वागत श्री स्मिता बगले करतील अशी मी त्यांना विनंती करतो. बगले मॅडम. आहे का बगले मॅडम? आले का? नाही आले?
आहेत, आहेत. बेटा. घ्या, फुल घ्या. घ्या, घ्या, फुल घ्या. ते भंतेजी उभे आहेत.
शोभिता भंतेजी त्रिपुरा यांचे स्वागत भुजाळे मॅडम करतील असे मी त्यांना विनंती करतो. अशोकजी भुजाळे यांना विनंती करतो की इथे येऊन त्यांचं स्वागत करतील भंतेजीचं.
आता ज्यांना स्वागत करायचं ते या शेवटी नाही का, संघदान करताना बाकी उर्वरित लोकांनी स्वागत करू शकता. नाराज व्हायची गरज नाही.
साधू, साधू.
नाही, नाही, आता जे उरले असतील,
उर्वरित राहिलेल्या लोकांना असं मी विनंती करतो की राहिलेलं स्वागत नंतर करू
भंते मेधा.
फुलं देऊन टाका.
भंते मेधा.
आता एका राऊंडमध्ये जे सुटले त्यांना
भंते मेधा.
भंतेजी मेधा यांचं स्वागत
मेधा.
जे सुटले त्यांना
संकल्प पाटील आहेत, त्यांनी करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यांना फुलं देऊन टाका ना, जे सुटले असतील.
पिल्लेवान करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पिल्लेवानजी.
भंतेजींनी उभं व्हावं. हा, ठीक आहे. म्हणजे उभं राहिल्यावर लक्षात येतं.
दोन शब्द.
म्हणजे आपले चेहरे येऊ द्या.
गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
थोडा वेळ बस जा म्हणे त्याच्या घरी. ऑपरेशन झालं म्हणजे डोळ्याचं. हो का म्हणे? हो, ठीक आहे. चांगलं झालं ऑपरेशन, नाही ना?
हो. ठीक आहे ना, नॉर्मल झालं. ते नॉर्मलच होतं ना. हो. म्हणजे मोतीबिंदू होता. सांगितल्यानंतर आपण लक्ष केलं ना, तसं तर
कुशीनारा बुद्धविहार समितीचे आमचे आयोजक चंद्रशेखरजी केळझरे, मी त्यांना विनंती करू की त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी इथे आपण. तसेच आता थोड्याच वेळात बुद्धवंदनेला सुरुवात होत आहे. कृपया आपण शांतता धारण करावी.
हो, याचना करने वाला नहीं.
हॅलो.